रामा ॲग्रोटेक शेती तुमची, खात्री आमची.
पण रामा ॲग्रोटेकच्या नियोजनामुळे हा प्लॉट असं सक्सेस झाला.
असा सक्सेस झाला.
1000 झाड आहे, त्यातलं सरासरी एक 32 ते 35 ॲव्हरेज बसले.
30,000 रुपयामध्ये फुल्ली प्रॉपर अशा पद्धतीचं सुंदर नियोजन रामा ॲग्रोटेकच्या माध्यमातून झालेलं आहे. रामकृष्ण हरी शेतकरी मित्रांनो, मी विकास संजय गणगे फ्रॉम बेलवाडी, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे, रामा ॲग्रोटेकचा प्रतिनिधी म्हणून काम करत असतो. आणि काम करत असताना इंदापूर तालुक्यातल्या वेगवेगळ्या भागामध्ये केळीवरती काम करत असताना वेगवेगळ्या भागामध्ये रामा ॲग्रोटेकचं प्रॉडक्ट वापरून वेगवेगळा रिझल्ट, अतिशय चांगला रिझल्ट आपण केळी या पिकावरती काढलेला आहे, बघितलेला आहे. तर हा जो प्लॉट आहे, हा प्लॉट सुरुवातीपासून अगदी आता हार्वेस्टिंग झालेला आहे निम्मा प्लॉट, आणि आत्तापर्यंत सगळा प्लॉट रामा ॲग्रोटेकच्या शेड्यूलवरती रामा ॲग्रोटेकचे साई श्रद्धा एंटरप्राइजेसच्या माध्यमातून आपण याचं नियोजन केलेलं आहे. मित्रांनो, हा प्लॉट बघताय, हा प्लॉट आपण ज्यावेळेस हार्वेस्टिंग केला तो इराक इराण या देशामध्ये एक्सपोर्ट क्वालिटीचा माल आपण त्या ठिकाणी काढलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, हा जो आपण एवढा आता जो प्लॉट बघताय, हा प्लॉटची सुरुवातीपासून ते आत्तापर्यंत जे काय मटेरियल वापरलं आहे, जे काय उत्पादन वापरले आहेत आणि जो काय रिझल्ट काढला आहे ते आपण आमचे शेतकरी मित्र आहेत विलास वाघमारे साहेब, मुक्काम पोस्ट लासोरणे, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे, यांच्या तोंडून ऐकून घेऊया, समजून घेऊया की यांनी काय स्टेप बाय स्टेप मटेरियल आपलं वापरलं आहे आणि कसा रिझल्ट भेटला, रासायनिक आणि ऑर्गॅनिकमध्ये तफावत काय झाली आणि काय मिळाले.
तर मित्रांनो, मी विलास गोविंद वाघमारे, राहणार लासोरणे, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे. माझं पूर्ण नियोजन रामा ॲग्रोटेकच्या माध्यमातून केलेलं आहे. सुरुवातीपासून ज्यावेळेस प्लॅन्ट लागवडीपासून ते पुन्हा फार हार्वेस्टिंगपर्यंत अजूनसुद्धा रामा ॲग्रोटेकचं नियोजन आहे.
रामा
बुंद्यासाठी बायोसमृद्धी भरपूर म्हणजे फायदे.
म्हणजे केळी स्पेशल बायोसमृद्धी तुम्ही बुंदा स्पेशल म्हणून वापरलं.
हो हो.
बरं.
त्यानंतर त्याच्या येनसाठी पण बायोसमृद्धी बायोसृष्टीच्या माध्यमातून, त्यानंतर आपल्या गडवेनच्या वेळेस गडाची तुम्ही साईज बघू शकता, ह्या फाण्यातलं वाद्यातलं अंतर बघू शकता. आणि हे वादी ज्यावेळेस आपण एक शेतकरी मला भेटला होता, ज्याचे प्लॉट जेनचा होता, तो म्हणला की ही जेनची बाग आहे का नक्की कुठले, म्हणजे जात कुठले, व्हरायटी कुठले काय. त्यांना म्हणलं जी नाही नाही, पण रामा ॲग्रोटेकच्या नियोजनामुळे हा प्लॉट असं नियोजन सक्सेस झाला.
असा सक्सेस झाला. सक्सेस झाला. बरं.
हां, म्हणजे अपेक्षेपेक्षा त्यात जास्त उत्पन्न भेटलं. 1000 झाड आहे, त्यातलं सरासरी एक 32 ते 35 ॲव्हरेज बसले गाडाचं.
गडाचं.
झाडाचं. आणि साधारणतः 27, 25 26 असा दर भेटला आतापर्यंत.
दर भेटलाय. साहेब, तुम्हाला ही जी क्वालिटी आहे आणि बाकीच्या प्लॉटमध्ये तुम्ही ज्यावेळेस ते सुपरवायझर हार्वेस्टिंग करून गाडी भरायसाठी आले ते त्यावेळेस ह्या क्वालिटीला बघून तिथे तुम्हाला काय म्हणले होते बाबा, म्हणजे काय क्वालिटी आहे, काय परिस्थिती आहे?
ती ज्यावेळेस हार्वेस्टिंग व्यापारी सुपरवायझर येते, अशी ग्लेजिंग किंवा ही क्वालिटी आसपासच्या एरियात बघायला कमी भेटते असं म्हणलं.
म्हणजे शेतकरी मित्रांनो, ज्यावेळेस मी स्वतः हार्वेस्टिंग करताना या प्लॉटवरती आलो होतो तर शेतकरी मित्रांनो, त्या जो सुपरवायझर फक्त गाडी भरण्यासाठी आलेले असतात त्या मला त्यावेळेस त्यांचं म्हणणं आलं की बरेचसे प्लॉट आम्ही उतरवतो, दररोज क्वालिटी बघतो, पण अशी क्वालिटी, ही मालाची चमक, हा असा पोपटी कलरचा माल, एवढा शायनिंगचा माल, म्हणजे एवढ्या तर आम्ही ह्या भागात तर तो बघितलेला नाही. एवढा चांगला प्लॉटचं नियोजन तुमच्या माध्यमातून झालं आहे. म्हणजे शेतकरी मित्रांनो, सांगायचं झालं तर तुम्ही जी वादी बघताय, वादी दोन्ही फण्यातलं अंतर, एका फणीमधली केळींची संख्या, ही सगळी बघता रासायनिक आणि ऑर्गॅनिकमधला हाच तफावतीचा भाग आहे की फरक किती पडतोय. म्हणजे केळीची संख्या जर जास्त असेल, वादी जर मोठी असेल तर माल एक्सपोर्ट क्वालिटीला चालतो आणि वजन भरपूर आहे. साधारण ह्या गाडाचं जर वजन बघितलं, हीच गड नाही, पूर्ण प्लॉटमध्ये जर गाडांचं वजन बघितलं तर सरासरी 32 ते 35 किलोपर्यंत एक एक घड भरतोय. एवढं चांगलं नियोजन आपण रामा ॲग्रोटेकच्या माध्यमातून आणि शेतकऱ्याच्या प्रामाणिक कष्टातनं हे जे बघताय तुम्ही ते उभं आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण रामा ॲग्रोटेकच्या माध्यमातून ह्याचं प्लॅनिंग करत असताना 15-15 दिवसाचं शेड्यूल बनवून दिलं. त्या शेड्यूलमध्ये सुरुवातीच्या काळापासून Rama Gold, steam grow, root magic, Dnyanshakti, केळी पेशल, बुंदा, सगळं म्हणजे जे काय गरजेचं आहे ते स्टेप बाय स्टेप 15 दिवसाच्या व्हिजिटमध्ये जे लागणाऱ्या गोष्टी आहेत, अगदी वर्ण फवारण्यापासून खाली बुंद्या पेशलसाठी, वाढीसाठी, दोन्ही पानातलं अंतर, पानाची लांबी, रुंदी, ह्या सगळ्या गोष्टी प्रॉपर झाल्या पाहिजेत, चालल्या पाहिजेत, त्या पद्धतीने आपण दिलेलं आहे. अतिशय नियोजन चांगलं केलेलं आहे. साधारण साहेब, आतापर्यंत काय माल झाडं किती, एक साधारण झाडं किती आहेत आपली?
1000 झाड आहेत आतापर्यंत.
1000 झाडं आहेत.
हो.
त्यातून माल किती गेला आहे?
आत्ता 2 हार्वेस्टिंग झालेले आहे.
2 हार्वेस्टिंग झालेत आणि माल किती गेला आहे 2 हार्वेस्टिंगमध्ये?
हां, मार 11 टन नेला.
11 टन निघाला. म्हणजे साधारण 11 टनामध्ये आता 1000 झाडामध्ये माल झाडावर किती शिल्लक असेल काय?
अजून 500-600 असेल
500-600 झाडं, म्हणजे साधारण 9 2 18, साधारण 18 टनाच्या आसपास माल शिल्लक आहे.
झाड. हो हो हो.
शेतकरी मित्रांनो, म्हणजे साहेब तुम्हाला विचारायचं झालं तर ह्या प्लॉटची क्वालिटी आणि झाडाची जी वाढ, गडाचं फणी, एक साधारण सगळ्या गोष्टी बघता तुम्ही रामा ॲग्रोटेकला एक किती खर्च केला ह्या प्लॉटला एकरी हार्वेस्टिंगपर्यंत साधारण अंदाजे?
अंदाजे साधारणतः 30 एक हजार झाला असतील, 30-35 हजार.
30,000 रुपये हायेस्ट खर्च हार्वेस्टिंगपर्यंत.
हो.
मित्रांनो, 30,000 रुपयामध्ये फुल्ली प्रॉपर अशा पद्धतीचं सुंदर नियोजन रामा ॲग्रोटेकच्या माध्यमातून झालेलं आहे. तुम्ही गडाची हाईट बघितली तर बघा, केळीतली साईज, केळीची साईज झालं, चमक झालं, केळीची संख्या झालं, अतिशय चांगलं नियोजन केलं आहे. आणि सांगण्याचा मुद्दा म्हणजे विलास वाघमारे साहेबांनी हाच केळीचा रिझल्ट बघून, हीच क्वालिटी बघून रामा ॲग्रोटेकवरती विश्वास ठेवून त्यांनी 2 एकराचं नियोजन कळस या ठिकाणी केलेलं आहे. आणि त्याचं ही सुरुवातीपासून अगदी हार्वेस्टिंगपर्यंत नियोजन रामा ॲग्रोटेकच्या माध्यमातून साई श्रद्धा एंटरप्राइजेसच्या मार्गदर्शनाखाली आपण करणार आहोत. तो त्याही प्लॉटचं शूटिंग आणि त्याही प्लॉट तुम्हाला आम्ही एका शूटिंगमध्ये दाखवणार आहोत, सुरुवातीपासून ते अगदी हार्वेस्टिंगपर्यंत स्टेप बाय.
हां, त्याच्यामध्ये रामा ॲग्रोटेकच्या माध्यमातून एक नवीन प्रयोग केला आहे. साधारणतः आपण झाडांची संख्या वगैरे वाढवली, म्हणजे रामा ॲग्रोटेकच्या विश्वास ठेवून आपण संख्या वाढवून त्याचं प्रोडक्शन वाढवण्यासाठी बी म्हणजे सरांच्या माध्यमातून ते नियोजन लावलेलं, जास्त उत्पन्न घेण्यासाठी.
बरं, म्हणजे एकरी उत्पन्न वाढवण्यासाठी ह्यांनी झाडांची संख्या वाढवली आणि झाडांची संख्या वाढवत असताना त्यांना एक साधारण अपेक्षा आहे 38-40 किलोचा घड हे रामा ॲग्रोटेकच्या उत्पादन वापरून पडलाच पाहिजे त्यांचं म्हणणं आहे आणि पडणार, आणि त्याच्यामुळे त्यांनी झाडाची संख्या वाढवली. ॲव्हरेजली उत्पन्न आपण एकरी 40 टन, 40 टन उत्पन्न आपण त्या प्लॉटमधून घेणार आहे.
हां,
एकरी 40 टन हे टार्गेट आहे आपलं.
मग नंतर तुम्ही 100% मीच आणि सरांच्या माध्यमातून व्हिडिओ बनवणार आहे, त्यावेळेसच तुम्हाला ही वादी ह्यातले जे अंतर ह्याच्यापेक्षा मोठं गड पडतील किंवा ही जी आहे ती एक्सपोर्ट क्वालिटीचा माल आहे आणि एक नंबर गड आणि वादी बुंदा तुम्हाला त्यावेळेस नंतरच्या शूटिंगमध्ये 100% मी बघायला मिळून सर.
ओके, आता सरांनी त्या प्लॉटला 15 दिवस झालेत मला वाटतं. हां, 15 दिवस झालेत आता.
15 दिवस. हो
15 दिवसामध्ये तुमच्या बाजूबाजूला प्लॉट आहेत, तर 15 दिवसातला तफावत त्यात आणि ह्यात प्लॉटमधली काय?
हो
त्या प्लॉटला, नवीन प्लॉटला चांगले
हो, चांगले चांगले. शेतकरी मित्रांनो, रामा ॲग्रोटेकच्या मदतीने शेती जी कमी खर्चात आणि योग्य मार्गदर्शनाखाली हा तुम्हाला रिझल्ट दिसतोय.
मार्ग
तुम्ही आसपास पाहू शकता गड कसे आहेत काय आहेत,
म्हणजे रामा ॲग्रोटेकच्या माध्यमातनं व्यवस्थित मार्गदर्शन असल्यावर असं इतका चांगला रिझल्ट
म्हणजे काय होऊ शकतं हे तुम्ही पाहू शकता,
रामा ॲग्रोटेकचं प्रोडक्ट वापरून काय होऊ शकतं हे तुम्ही आमचे शेतकरी मित्र आहेत विलास वाघमारे साहेब, त्यांचं म्हणणं आहे की रामा ॲग्रोटेकचं प्रोडक्ट वापरून काय होऊ शकतं हे तुम्ही बघा.
पाहू शकता.
म्हणजे मग एकदा वापरणं
एकदा वापरून बघा, रिझल्ट भेटणार 100%. त्यानंतर तुम्ही परत परत वापरणार आहेच.
ओके, म्हणजे रिझल्ट चांगला आहे.
हो.
म्हणजे रासायनिक आणि आपलं ऑर्गॅनिक रामा ॲग्रोटेकचा जर खर्चाचा विचार केला तर रिझल्ट पण चांगला आहे आणि खर्च पण माफिक आहे.
हो. हो. साधारणतः काय केलं तर मी पूर्ण खर्च मला एक हा बॅलन्स काढायचा होता, कसं काय मी पूर्ण लिहून ठेवलं, त्यामुळं पूर्ण त्याचं नियोजन किती कसं सरांचं ते ॲप आहे, मग त्याच्यानंतर त्याच्यामध्ये किती किती खर्च झाला, किती किती गेले, अकाउंट असल्यामुळं आणि माझ्याकडे बी लिहिलेलं असल्यामुळं साधारणतः ते सगळ्या गोष्टी समजल्या, किती गेले किती राहत्यात.
किती खर्च झाला, किती आलं, किती गेलं. बर,
साधारणतः 200 झाडातच पूर्ण खर्च निघून गेला.
म्हणजे 800 झाडं तुम्ही प्रॉफिटमध्ये.
800 झाडं प्रॉफिट.
<laughs> बरं, 800 झाडं प्रॉफिटमध्ये.
हां.
हे ह्याच्या मागं सरांचं प्रामाणिक रात्रंदिवसाचं कष्ट आहे, त्याच्या मागचं नियोजन आहे. आणि रामा ॲग्रोटेकचा यांनाच नाही, प्रत्येक शेतकऱ्याला एक शब्द आहे की रामा ॲग्रोटेकचं मटेरियल वापराय साहेब तुम्ही निराशा तुमच्या चेहऱ्यावरती कधी दिसणार नाही. चांगलं नियोजन, चांगलं प्रोडक्ट, चांगला रिझल्ट, चांगली क्वालिटी, चांगली क्वांटिटी ही रामा ॲग्रोटेकच्या माध्यमातून शेतकऱ्याच्या बांधावरती, शेतकऱ्याच्या प्लॉटवरती 100% तुम्हाला कोणत्याही पिकामध्ये दिसणार, हे आम्हाला शाश्वती आहे.
पण विशेष असं आहे की रामा ॲग्रोटेकचं विशेष असं वैशिष्ट्य म्हणलं तर ती त्यांच्या कंपनीच्या माध्यमातून जी कोण व्यक्ती प्रतिनिधी असेल ती बांधाव येऊन पूर्ण बागात चक्कर मारून काय नियोजन आहे, कसं आहे, काय प्रॉब्लेम आहे, जातीने लक्ष घालून व्यवस्थित प्रॉपर लक्ष घालून जी काय आहे ते नियोजन लावून बाबा ह्यात चेंजेस काय केले पाहिजे काय ना, हां, ह्या सगळ्या गोष्टी नियोजन लावून ते.
प्रतिनिधी काय केलं पाहिजे, काय दिलं पाहिजे. एक सुरुवातीचा थोडा कालावधी सांगतो तुम्हाला ह्या केळीच्या बाबतीत. शेतकरी मित्रांनो, ही ज्यावेळेस प्लॉट माझ्या मार्गदर्शनाखाली रामा ॲग्रोटेकच्या नियोजनातून चालू झाला त्यावेळेस पहिली एक दोन डोसला तर मलाच असं वाटलं की ह्या प्लॉटचं भविष्य कसं असेल. म्हणजे ह्याच्यामध्ये तण भरपूर, ह्याच्यामध्ये तुम्ही भुईमुग लावला होता, म्हणजे असे वेगवेगळे कंडिशन होते की हा प्लॉट उपजार येणार का, ह्याच्यातून उत्पन्न निघणार का, ह्याची झाडाची वाढ होणार का, बुंदीची साईज होणार का. पण तुम्ही रामा ॲग्रोटेकची साहेबांनी fully properly step by step back to back material वापरलं, विश्वास ठेवला आणि हा जो तुम्ही रिझल्ट बघताय तो विश्वासाचं फळ आहे, त्या विश्वासाचं प्रतीक आहे.
हम्म, हम्म.
म्हणजे जे झालं ते सातत्य असल्यानं.
हो. हो. त्यांच्यावर 100% मी विश्वास ठेवला. त्यांच्या व्यतिरिक्त कुणाचा सल्ला घेतला नाही, त्यांच्या व्यतिरिक्त कुणाला विचारायला गेलो नाही.
हां,
आपण 100% एकाच व्यक्ती विश्वास ठेवला की गणगे साहेबांवर विश्वास ठेवला. गणगे साहेबांना रामा ॲग्रोटेकच्या माध्यमातून
सार्थक झालं म्हणजे विश्वास ठेवलेला.
सार्थक. हो, म्हणजे त्यामुळे त्यांना अजून 2 एकराचा प्लॉट नंतर त्यांच्या अंडर सगळं चालू आहे. हो.
शेतकरी मित्रांनो सांगायचं आहे काय की योग्य मार्गदर्शन आणि अतिशय चांगल्या क्वालिटीचं जर मटेरियल असेल, जसं आपलं रामा ॲग्रोटेकचं केळी पेशल आहे, त्या केळी पेशलच्या वापरून उत्पादन वापरून एवढा चांगला रिझल्ट, इतकं भारी नियोजन. तुम्ही जसं आता साईज बघितली बुंदी साईज तर 32-34चा बुंदा आहे, म्हणजे गड बघितला तर 35, 32-35 किलोचा गड आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला लागतं काय रिझल्ट? मग शेतकरी मित्रांनो, रिझल्ट द्यायसाठी आम्ही तयार आहे, बांधावरती प्लॉटवरती यायला तयार आहे, तुम्हाला योग्य मार्गदर्शन करायला तयार आहे. फक्त गरज आहे फक्त तुमच्या एका कॉलची. आणि ते नियोजन करण्यासाठी रामा ॲग्रोटेकच्या साई श्रद्धा एंटरप्राइजेस अंथुर्णे शाखा, मोबाईल नंबर आहे 9527188911. तुमचा एक कॉल आणि तुमच्या एका कॉलमध्ये आमूलाग्र बदल हे निश्चित आहे. विलास वाघमारे साहेब, तुम्ही खरंच आमच्यावर विश्वास ठेवला, मनापासून विश्वास ठेवला. अगदी एक एक गोष्ट तुम्ही विचारली, प्रत्येक गोष्टीचं नियोजन सांगेल त्या पद्धतीने केलं, त्याबद्दल तुमचं रामा ॲग्रोटेक परिवाराकडून मनस्वी आभार आहे. असाच विश्वास तुमचा कायम आमच्यावर राहील, यात काय बदल नाही होणार,
आणि कायम आता वापरल्यामुळे विश्वास आहे कायम.
विश्वास आहे.
तुमचं पण मनापासून आभार आहे. तुम्ही म्हणजे कसं असतं, एखाद्या माणसावर विश्वास ठेवला, कंपनी विश्वास ठेवला, ते कंपनीचं पूर्ण शेवटपर्यंत जसं की हाताला धरून नाही का आपल्याला योग्य योग्य मार्गदर्शन, ते पूर्ण नियोजन तुम्ही केलं, योग्य वेळेस योग्य नियोजन केल्यामुळे हा रिझल्ट आहे.
चालाय शिकवणं इतक्या योग्य मार्गदर्शनापर्यंत आला.
त्यासाठी तुमचं मनापासून आभार आहे.
मी धन्यवाद साहेब तुमचं. पण मी तुम्हाला अखंड आमच्या रामा ॲग्रोटेकच्या टीमच्या माध्यमातून सांगू इच्छितो की तुम्ही कोणत्याही शेतकऱ्याचं कोणतंही पीक असू द्या, फक्त तुमचा एक कॉल आणि आमचा रामा ॲग्रोटेकचा प्रतिनिधी तुमच्या बांधावरती आल्याशिवाय आणि तुम्हाला योग्य मार्गदर्शन केल्याशिवाय राहणार नाही. ही सर्वच आमच्या रामा ॲग्रोटेकच्या टीमकडून मी तुम्हाला ग्वाही देतो. धन्यवाद. रामकृष्ण हरी.
जय हिंद.